रामकृष्ण हरी मंडळी, सर्व गावकऱ्यांना माघवारीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, माघवारीसाठी आम्ही आजचा हा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवसापासून आजच्या तिसऱ्या दिवसापर्यंत तुम्ही बघताय की आपल्या वारकरीसाठी, गावातल्या दिंडीसाठी अनेक जणांनी आपलं हे जे अन्नदानाचा कार्यक्रम आहे तो अनेक जणांनी ह्यात श्रेष्ठ दान म्हणून त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. तर बंडू मडोळकर असतील, आमच्या गावातले पुन्हा रोकडे साहेब असतील, पुन्हा कालचं चिंचोलीमध्ये गावामध्ये पाटील माने साहेब काय तर त्यांनी म्हणजे प्रत्येकाने असं. तर इथं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, आमच्या गावची ही जी लेक आहे ती आमची भगिनी, तर ह्यांचं गाव इथलं कुठलं गाव तुमचं? तर यांचं इथं देगाव आहे. तर त्यांचे त्यांच्या हातून देखील काहीतरी सेवा घडावी, वारकऱ्यांसाठी वारकऱ्यांसाठी आमच्या हातून देखील काहीतरी अन्नदान व्हावं म्हणून त्यांनी आवर्जून जरच्या वर्षी आज अनेक वर्ष झाले त्यांनी आपल्या गावकऱ्यांसाठी नाश्त्याची सोय करतात. तर आमच्या गावचे महाराज देखील त्यांना विचारतील आणि ते देखील ह्याचं काय महत्व असतं, अन्नदान म्हणजे काय असतं ते बोलतीलच, तुम्हाला सांगतीलच.
आज विसावा, पंढरपूरचा विसावा या ठिकाणी आमच्या गावातील जावाई बापू, आमच्या गावातील जावाई बापू यांनी प्रत्येक वर्षी आज जवळजवळ दहा वर्ष झाले या दिंडीसाठी नाश्ता देतात. अतिशय सुंदर अशी सोय करतात. त्यांना असा अनुभव आहे, संगती पंगती संता सेवे घडे, कारण की जेवण घातल्यामुळं, नाश्ता देण्यामुळं त्यांना एक अशा भरपूर चांगला अनुभव आलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की संतांची सेवा केल्यासारखं त्यांना वाटतंय.
संतांची सेवा केल्या सर.
आणि अखंडित थोडा गेल्या वर्षी त्यांना थोडा व्यत्यय आला होता, पण त्यांनी आवर्जून ह्या वर्षी आम्ही करणारच नाश्ता या दृढ भावेनं त्यांनी यावेळेस इथं नाश्ता दिलेला आहे. सर सर्व वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. हे आमचे गावचे जावई.
तर हे आमच्या गावचे मित्रांनो, हे बघा जावा आहेत. तुमचं नाव सांगा.
प्रमोद रामचंद्र फराटे.
तर मला सांगा, ही जी सेवा करताय तुम्ही किती वर्षापासून करताय?
गेले सात वर्षापासून चालू आहे.
सात वर्षापासून मित्रांनो नित्य नियमाने हे किती बी वारका असू द्या, दीडशे असू द्या, दोनशे असू द्या, सर्वांना नाश्त्याची त्यांनी सोय करतात. तर ह्यातून चहा नाश्ता दोन्ही बी सोय करतात. तर तुम्हाला ह्यातून एक काय असं म्हणजे अनुभव का आला की काय वाटलं तुम्हाला की असं करावं, असं कसं काय वाटलं तुम्हाला?
संताची सेवा आणि अन्नदान हे श्रेष्ठ आहे, त्यामुळे आनंद मिळतो.
हा, म्हणजे ह्या संतांची सेवा केल्याने, त्यांना अन्नदान दिल्याने त्यांना आनंद मिळतो, सुख मिळतो असं त्यांनी सांगितलंय.
तर बाकीच काय.
तर ते आमच्या गावातील आमच्या ह्या भगिनी आहेत, त्यांचं नाव उषा आहे. तर त्यांचे पती होते ते बोललेत मिस्टर, तर ते देखील सांगतील की त्यांचे खरं तर वारसाच आहे. त्यांनी बी पहिल्यापासून देवळात येणं जाणं आहे. विठ्ठल मंदिराच्या, आमच्या गावातील विठ्ठल मंदिराच्या शेजारी राहत होते, त्यामुळे धार्मिक असल्यामुळे त्यांनाही वाटले कुठं संतांची ही सेवा करावी, देवाची सेवा म्हणजे संतांची सेवा ईश्वर सेवा. तर ते देखील आपल्याला सांग, तुम्हाला काय वाटतं, किती छान वाटतं हे जे हे प्रत्येक आपल्या गावातल्या स्त्रिया आल्या त्या, हे आपल्या गावात तुमच्या ओळखीचे आमचे असतील, तर यांना खाऊ घातल्यावर तुम्हाला काय वाटतं?
मला आता ह्या वारकऱ्यांना जीव घातल्यावर याबद्दल आनंद वाटतोय.
हा, <laughs> तर खूप छान वाटतं. एवढं सांगायचं आहे मित्रांनो की त्यांना स्वर्ग सुख जे कुठं असतं ते ही ईश्वर सेवा म्हणतात ना, ते ही संतांची सेवा असेल किंवा ही आपण वारकऱ्यांची सेवा करण्यातच खरं ही संत सुख आहे, स्वर्ग सुख आहे. तर मित्र रामकृष्ण हरी मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओ. आमच्या कोंडी गावातील वारकरी संप्रदायातर्फे त्यांचा मान सन्मान देऊन सत्कार देखील करण्यात आला. महाराज की जय.